की एका पक्षाचे काही नेते म्हणाले होते, आम्ही शिवसेना भवन सुद्धा तोडू. काही नेते जहाल भाषणं महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि म्हणून त्यातलाच एक भाग शिवसैनिकांना चिडवण्याचा जर हा नसेल ना, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आजच प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आहे. एक थोर समाज सुधारक, एक थोर अशा प्रकारचा स्त्री स्वातंत्र्याकरता चळवळ उभी करणारा अशा पद्धतीचा नेता, गोर गरीब जात पात याच्या पलीकडे जाऊन लोकांना साथ आणि सहकार्य करणारा नेता, महाराष्ट्राच्या मुंबईसह महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या लढ्यामध्ये अग्रणी अशा पद्धतीचा सहभाग असलेल्या नेत्याची सुद्धा, म्हणजेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या आजोबांचीच, म्हणजेच meenatai thackeray यांच्या सासऱ्यांची आज जयंती आहे. आणि अशा वेळेला हा घृणास्पद प्रकार ज्यांनी कुणी केला त्यांचा मी निषेध करतो. आणि केवळ निषेध नाही तर सरकारनं तात्काळ हे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना शोधून काढा. कुठे गेले तुमचे CCTV कॅमेरे? कुठे गेली तुमची सगळी पोलीस यंत्रणा? कुठे गेली तुमची संरक्षण यंत्रणा? कुठे गेलं तुमचं पोलीस खातं? जाणीवपूर्वक तर हे सगळं केलं जात नाही आहे ना. आणि ते जाणीवपूर्वक करत नसाल तर सत्य परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर तात्काळ सरकारनं आणावी अशी मी त्यांना इशारावजा आव्हान करतो.